एकादशीचे पुण्य निर्जला एकादशीत, पण उपवास कधी करावा 6 की 7 जूनला? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्मार्त आणि भागवत एकादशी असा उल्लेख आला की लोक गोंधळतात. निर्जला एकादशी 2 दिवसात विभागून आल्याने हे व्रत कधी करायचं ते आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. ज्येष्ठ मासातील एक महत्त्वाचे व्रत म्हणजे निर्जला एकादशी. यंदा 6 आणि 7 जून रोजी विभागातून निर्जला एकादशी तिथी आली आहे. हिला भीमसेनी एकादशी असेही म्हणतात. वर्षभरात येणाऱ्या एकूण 24 एकादशींचा उपवास केला नाही तरी चालेल, पण या एकादशीचा उपवास करावा असे म्हणतात, ज्यामुळे 24 एकादशींचे पुण्य लाभते. या व्रताच्या दिवशी उपवासाचे पदार्थ न खाता अन्न पाण्याचा उपवास करायचा असतो. हो, पाण्याचाही उपवास, म्हणूनच तिला निर्जला एकादशी म्हणतात. यंदा ही तिथी 2 दिवसात विभागून आल्यामुळं हे व्रत कधी करावं याबाबत अनेक भाविक संभ्रमित झाले आहेत. हा संभ्रम दूर करण्यासाठी आपण स्मार्त आणि भागवत यातील भेद जाणून घेऊया. कॅलेंडरवर दाखवल्यानुसार 6 जून रोजी शुक्रवारी स्मार्त निर्जला एकादशी असा उल्लेख आढळतो. ही एकादशी 6 जून रोजी पहाटे 4:28 सुरू होणार आहे. त्यामुळे तिथी सुरू होऊनही ती सूर्योदय पाहणार आहे तो 7 जूनचा. म्हणजे 7 जूनची तिथी निर्जला एकादशी व्रतासाठी ग्राह्य धरली जाईल. या दिवशी उपवास आणि उपासना करावा असं शास्त्र संकेत आहेत. भागवत एकादशी, जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरी तिने जर दुसऱ्या दिवशी सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी पाळली जाते आणि दिनदर्शिकेवर देखील सूर्योदय पाहिलेल्या तिथीवर भागवत धर्माचे ध्वजचिन्ह दिसून येते. भागवत धर्म पाळणारे वारकरी बांधव त्यालाच भागवत एकादशी म्हणतात. वैष्णव उदयतिथी मानतात. स्मार्तवाले जिथून तिथी सुरू झाली ती तिथी मानतात आणि व्रत सुरू करतात, हा तो फरक आहे. मग स्मार्त एकादशी म्हणजे काय? तर दशमी संपून एकादशी सुरू होताना त्या तिथीला सूर्योदय पाहिला नाही तर पण तो दिवस नव्या तिथीच्या नव्या नावे सुरू झाला असेल तर त्याला स्मार्त तसेच दर्श असा उल्लेख केला जातो. म्हणजे तिथी सुरू झाली पण तिथीशी संबंधित व्रत सूर्योदय पाहिलेल्या दिवशीच करायचे, या संबंधित काही सूचना असतात, म्हणून ती स्मार्त एकादशी असते. तसेच स्मार्त आणि भागवत यातील आणखीन एक मुख्य फरक आहे संप्रदायाचा. विष्णू भक्तांसाठी एकादशी व्रत म्हणजे एक पर्वणीच असते. त्यामुळे ते नेमाने सर्व एकादशी करतात. ज्यांना उपवास करणे शक्य नसते त्यांनी भगवान विष्णूची पूजा करतात. तसेच साधा सात्विक आहार घेतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करतात किंवा विष्णू सहस्रनामाचे श्रवण पठण करतात.
अशा उपासकांना वैष्णव म्हणतात. स्मार्त म्हणजे ते लोक वेदांवर श्रुती, स्मृती, पुराण यांना प्रमाण मानतात. ज्यांना वैदिक धर्माचं ज्ञान आहे ते स्मार्त एकादशी पाळतात. थोडक्यात ऋषी मुनी तसेच कर्मकांड करणारे योगी स्मार्त एकादशी करतात. तर वैष्णव म्हणजे जे विष्णू भक्त आहेत, संसारी आहेत, जे सूर्योदय पाहणारी तिथी ग्राह्य धरतात, ते भागवत एकादशीचे व्रत करतात. म्हणून विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला विष्णुपूजा करावी, मात्र एकादशी व्रताचे पालन भागवत एकादशीला करावे असं शास्त्र सांगतं. त्यानुसार निर्जला एकादशीला 6 जून रोजी विष्णुपूजा आणि 7 जून रोजी उपवास आणि उपासना करावी. तर मित्रांनो, तुम्ही पण जर एकादशी धरत असाल तर 7 जूनला भागवत एकादशीचाच व्रत करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.